आपण पाहत आहात जनद्रोह, आवाज सामान्यांचा.
शेतकरी कर्जमुक्तीबद्दल आपलं काय मत आहे?
शेतकरी कर्जमुक्तीबद्दल माझं मत असं आहे का जस ज्या दिवसपासून म्हणजे नोटबंदी झाली त्या दिवसपासून तर आत्तापर्यंत सुलतानी आसमानी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे लयाला गेलेला आहे आणि तो लयाला गेल्यामुळे त्याच्या हातात आज काही नसी नाही आहे काय, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी ही मिळाली पाहिजे.
बीज तैसे फळ वरी आले अमंगळ. राज्याचे सहकार मंत्री हे शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला असे जे बोलले, यावरून असं सिद्ध होतं की यांचे नेते मंडळींनी जे काही निवडणुकापूर्वी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं का आमच्या पार्टीचं सरकार निवडून आणा, तुम्हाला संपूर्ण कर्जमुक्ती देऊ, तुमचा सातबारा कोरा करू, हे नेते बोलले होते आणि नेत्यांनी हे शब्द पाळले नाही आणि त्याचा परिणाम असा झाला का आज राज्याचा सहकार मंत्री, जबाबदार मंत्री आणि त्यांनी असे शब्द वापरून शेतकऱ्यांच्या भावना दुखवाव्या यासारखं दुर्दैव कोणतं आहे. नाशिक जिल्हा बँकेने जवळजवळ छप्पन हजार शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त करून आणि बेकायदेशीर कारवाई करून शेतकऱ्यांचे नावं हटून आणि जिल्हा बँकेचं आणि सोसायटीचे नावं लावण्याचा क्रूर कार्यक्रम केला. या विरोधात आम्ही गेल्या चार ते पाच वर्षापासून सहकार मंत्री असो, मुख्यमंत्री असो, राज्याचे कृषी मंत्री असो, या सर्वांना आम्ही निवेदनं दिले. एक जून दोन हजार तेवीसपासून नाशिक जिल्हा बँकेने जे के कारवाई केलेली याच्या विरोधात आपलं धरणे आंदोलन सुरू आहे. परंतु आतापर्यंत तीन चार सहकार मंत्री गेले, एकाही सहकार मंत्र्याने आमचं ऐकून घेतलं नाही. परंतु आता जे सध्याचे जे बाळासाहेब पाटील हे जे काही सहकार मंत्री आहे यांनी आम्हाला जवळजवळ अर्धा तास दिला का नेमक्या तुमच्या समस्या काय आहे. परिस्थिती अशी आहे का संचालक मंडळांनी केलेला गैरप्रकार, चुकीचं कर्ज वाटप याच्या विरोधात बँकेनं एकशे ब्याऐंशी कोटीचा स्टे लावलेला आहे, आपला एकशे ब्याऐंशी कोटीचा ठपका ठेवलेला आहे. या विरोधात जे सहकार मंत्री हे संचालक मंडळ सहकार मंत्र्यांकडे जाऊन त्याचं त्या प्रकरणाचं पुढे पुढे ढकलायचं काम करतात, परंतु अजून त्याच्यावर राज्य सरकारने या बाबतीत कोणताही ठोस निर्णय घेतला नाही आणि याच्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी जप्त होत आहे आणि शेतकऱ्यांमध्ये फार भीतीचं वातावरण आहे. या राज्य सरकारच्या सरकारने शेतकऱ्यांची जी समस्या आहे, आजपर्यंत गेल्या शंभर वर्षात असा पाऊस भारतभर कुठं झाला नाही आणि भारत ह्या पावसामुळे जे काही नुकसान झालं या नुकसानाने शेती जवळजवळ पाच सहा वर्षापासून संपूर्ण तोट्यात आहे.
जवळजवळ भारतीय शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे हे आज सर्व कर्ज माफ करण्याची गरज आहे, तरच भविष्य काळामध्ये जनतेला खाऊन जगता येईल. अन्यथा शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. दागिने सर्व काही मोडून शेतीमध्ये टाकलं, त्यात काहीच उत्पादन मिळत नाही, उत्पन्न मिळत नाही. आजची परिस्थिती टमाट्याला काहीच भाव नाही, कांद्याला भाव नाही, द्राक्षे बऱ्याचशा द्राक्ष नाशिक जिल्ह्यामध्ये छाटण्या झालेल्या आहे, परंतु सगळे बाग वांज निघत आहे, सगळे बाग फेल निघाले आणि याच्यामध्ये शेतकऱ्याकडे आज पैसा नाही. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांवर असं संकट येतं त्या त्या वेळेस सरकार मायबापानं दखल घेतली पाहिजे. परंतु या राज्याचं सरकार आणि भारताचं केंद्र सरकार या बाबतीत शेतकऱ्यांच्या बाबतीत मात्र कोणचीच दखल घेत नाही. येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका असतील, मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जे काही आश्वासन दिलं ते आश्वासन फोल ठरलं, त्यांनी ते मान्य केलं नाही. परंतु आता येणाऱ्या ज्या कोणत्याही निवडणुका असो, आम्ही शेतकरी जवळजवळ सत्तर टक्के शेतकरी या सरकारच्या विरोधात मात्र मतदान करणार आहोत. हे या सत्ताधारी सरकारने याची दखल घ्यावी.